काय हाय काय काय? अरे बाबा बाबा, मोठा मासा आहे वाटतं, काहीतरी मोठा लागलाय.
मोठं लागलाय.
ही कोलबी कधीपासून जिवंत आहे माहिती आहे तुम्हाला? 3 वर्ष झाली कोलबी अजून जिवंत आहे. हा बघा, इकडचा नवरा आणि इकडची नवरी, नवरा नवरी स्पॉटला आलोय.
ए ब्रदर, कवर चाललास? घे मावरा, घे घे, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. घे जा.
पूर्ण त्यांच्याकडे बघ लावून ठेवलं.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालेलो आहोत फिशिंगला. तर आता सनीनी कुठेतरी पियुष काहीतरी प्रकार आहे, पियुष म्हणजे ज्यूसचा प्रकार आहे बघा. तो आम्ही आता तिकडे जाऊ ट्रेकिंग म्हणजे मच्छी पकडायला, त्याला चालायला लागणार आहे भरपूर, त्यासाठी आज ज्यूस घेतोय सोबत. आणि आमची अर्धी मंडळी गाडीत बसले. तर मित्रांनो, आम्ही आता स्पॉटवर पोहोचलोय. तर आता बराच चालायचं आहे, त्यामुळे आम्ही हे बघा कलिंगड आणि तिकडे बरंच खायला घेतलंय आणि फिशिंगचा प्लॅन आहे. तर बघूया आज काय आपल्याला भेटतंय का. बघा मस्त समुद्र किनारा आहे, पडला सुद्धा. आता 10 मिनिटात चाललो पण दमलो, अजून अर्धा तास चालायचं आहे. समुद्रावरती फिरण्याची मजाच काही वेगळी असते, त्याचाच आज आम्ही अनुभव घेणार आहोत. जमते का नाही? एवढा सामान घेऊन चालले तर बसून वाटतं गेल्या गेल्या सुरुवात करणार का खायला.
मन की बात बोला रे, मन की बात.
मन की बात, मन की बात पूछो. इथंच
मस्त आहे पाणी.
जास्त लांब नको.
तिकडे जाऊ नंतर मग वाटतं.
आता आम्ही स्पॉटवर पोहोचलोय. काय स्पॉटचं नाव आहे रे सनिया?
नवरा नवरी.
हे बघा नवरा नवरी. नवरा कुठं आहे इथं? हा बघा मस्त एरिया आहे. इथं बरेच लोक येऊन प्री वेडिंग शूट करतात.
चला चला, आपण नवरा नवरीच्या मधून जाऊ आता. हा, नवरा नवरी स्पॉटवर नवरा नवरी आलेले आहेत सगळे.
भगवान.
हे भगवान, कैसे जाएंगे? ए हरिराम, अरे झोपट एकीच जाएंगे.
त्याच्यात टाकायचं आहे
जर आहे
काय पाणी
बघा इथे मुठ्या बसल्या, मुठ्या मस्त असतं हो खायला,
हो मस्त.
भाजून खाऊ शकतो, एक नंबर. तुम्ही बऱ्यापेक्षा भारी आहे. बराच चालल्यानंतर आम्ही आता स्पॉटवर पोहोचलोय.
काय स्पॉट आहे भावा, काय स्पॉट आहे, गेम होणार 100%.
बघूया आता स्पॉट बघू शकता पाठच्या साईडला. आपले आता काय गेम होतंय ती आता बघूया काय होतंय ती.
काय आमची गेम होत आहे,
बऱ्याच हा काय आला, हा का उघडा झाला.
मच्छीची गेम करूया आपण.
तर आम्ही आता पियुष पिऊन घेतो पहिला, का पियुष पिऊन घेतो. काय प्रकार आहे पियुष बघूया आपण.
काय उभरा बिगरा गळ्यात
टॅनिंग करतोस काय तू? टॅनिंग
टॅनिंग चालू आहे, कॉम्पिटिशन आहे ना.
दोन साल कॉम्पिटिशन आहे.
नाही, 2 दिवस जिमला गेलाय तर लगेच टॅनिंग चालू झाली. बघू दे पियुषचा काय ग्लास आहे तो. एक तास चालल्यावर तुला कसं वाटतंय?
छान.
हा अंगठा लक्षात ठेवा. हा
हा आपल्याला आमचा
तर सध्या तो काय पियुष आणलाय, पियुष चेस. बघू दे पियुष. हे पियुष रेवदंडा चौकीच्या इथं भेटतं. हा आहे का पियुष?
हा हो तो तुला बोललो होतो ना मी, हाच तो.
लस्सीवाला पियाला आपण पियाला का?
लस्सीवाला कुठं मस्त आहे काय तो. तर आता ऊन पण भरपूर लागतंय, एवढ्या लवकर कधी आम्ही इकडला काही येत नाही, आज आलोय. रॉड जोडून घेऊया तोपर्यंत. मला दे ना सफिना, ओकुमा दे ओकुमा. रोज बेट फिशिंगला वेगळी मशीन असते, आज आपण सनीची सफिना वापरून बघू. थोडीशी स्पिनिंग करणार. स्पिनिंगचा एक्सपिरियन्स झिरो. फक्त शिवडे पकडण्यासाठी स्पिनिंगचा वापर करतो मी. समुद्रामध्ये स्पिनिंग कधी केलेच नाही, त्यासाठी खास आज लवकर आलोय स्पिनिंग करण्यात.
शनी तर आमच्या कपडे बिपडे घालून रेडी आहे.
आणि एकदम जॅकेट ट्रेडिशनल लुकमध्ये येतो डायरेक्ट तो मच्छी मारायला आला का.
डायरेक्ट
मी रॉड फिशिंग करणार आहोत आणि जर नाही मच्छी भेटली ना तर डायरेक्ट उडी मारणार.
शूज काढ.
काय लाजो का शूज का भगवान.
फिशिंग वरून डायरेक्ट शूज वर गेलेला विषय
मला काय समजलं नाही,
मला तर अजिबात नाही समजला, म्हणून मी
लय लेट समजलं सांगितलं मला.
ट्रेडिशनल लुक पासून डायरेक्ट. ठीक आहे, तर आता सगळं सेटअप जोडून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तुम्हाला एक वस्तू दाखवायची राहिली.
दोन माझं
आमचा स्पिनिंगचा फुल सेटअप किती वर्ष झाले रे घेऊ ना? 3 वर्ष झाली. त्याचे हुक गंजतात आणि आम्ही बदलतो, गंजतात आणि आम्ही बदलतो, वापर काही करत नाही. याचा थोडासा वापर. हे बघा, ही कोलबी कधीपासून जिवंत आहे माहिती आहे तुम्हाला? 3 वर्ष झाली कोलबी अजून जिवंत आहे.
कुठलाच मासा तिला चावा घेणार अजून.
तिला कुठलाच माझा चाव घेत नाही. पहिला तिलाच टाकून बघू, एक तर अडकली तरी पाहिजे कोलबी, नाही तर काहीतरी मासा अडकला पाहिजे. आणि हे बघा, अजून एक दाखवतो.
हा आई आहे
हा जिताडा स्पेशल आहे. तो घेतल्यावर आम्हाला जिताडा पण दिसलाय नाही.
जिथं जवळच
जिताडा जवळच येत नाही, बाजारात पण दिसत नाही.
तेवढा फालतू लूर आहे.
जवळ आहे इकडं, इकडं जवळ आहे. नंतर ह्याला 3 वर्ष झाली, नंतर सनीला हाऊस झाली, परत जिताडा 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 करत त्यांनी 2 वर्षांनी हा एक रोल घेतला. आणि आता ह्याला पण 2 वर्ष झाली तरी पण काही जिताडा आला नाही. तर चला आज पुन्हा 2 वर्षांनी आम्ही परत हा बॉक्स घेऊन आलोय.
आनंद बघा.
पुन्हा 2 वर्षांनी हा बॉक्स आणलाय. यातला हा आणि हा घालवायचं.
आता घालवायचं आहे त्याच
आज काय झालं तरी घालवायचं. पहिला 500 रुपये 500 रुपये करून आम्ही कुठे जे लोक टाकत नव्हतो, दगडा होती म्हणून
महागायच्या जपून ठेवायला.
मागायच्या मागायच्या अडकल अडकल काय नाही, आता अडकू देतो सोडण्यापेक्षा.
बस.
चला मग.
मी तुम्हाला माझ्या आवडीची वस्तू एक दाखवते, ती मला दिसलेली आहे. थांबा.
आवडीची वस्तू कालवा. हो, हिच्या आवडीची वस्तू म्हणजे हे बघा, कालवा. कालव जर तोंड तिथं नाही म्हणजे
सागरे टाक्या रात्रीची सुई कुठं आहे?
हे बघ हिच्याकडं आहे. काय निघाला काय गोला त्यातनं? हा हा हा, काहीतरी बारीकसा गोला काढला. हो माहिती आहे रे हिला. अरे मस्त गोला काढला हिने.
मोठं आहे, बारीक नाही ते.
मस्त मोठा असा कालव्याचा गोला काढलाय. छान रे, हिला ट्रेनिंग आहे. हे गोला कर. असं वाटतंय तुला पहिलाच कालवा भेटला.
छान छान वाटते.
आता सेटअप जोडलेला आहे आणि हा बघा आता मासा काय म्हणतो याला, double shade आहे कुठला तरी, fire tiger.
Rubber shad, fire tiger,
त्याच्यावरती काय लागतंय काय बघू. पेशन्स फक्त 1 तास स्पिनिंग, त्यात किती बॉक्स खाली करतो तो बघूया. लाईन थोडी जाड असल्यामुळे
हो.
अरे अरे कसले खुश. अर्धा पाऊण तास झाला. हे बघा इकडं हे एवढं सगळं ट्राय करून झालं, 1 तास 1.5 तास झाला. आता मी हा लावलाय दुकानाचा फ्लिपर. तर ह्याच्यावर काय होतं का बघा, हा 2 वर्षापूर्वीचा लोअर आहे, मग तुम्हाला सांगितलेलं तसं थोडासा नवीन पाहिजे म्हणून. आणि दमलो, शाप शाप दमलो म्हणून लगेच वायसूचा थम्सअप. अँगलरची सोय टाईट आहे, पण तो कधीपर्यंत, जोपर्यंत आम्ही इथपर्यंत आहोत तोपर्यंत. जाताना कायच मासा नाही लागला का मग अँगलरचा धूर आहे.
चेस.
आम्हाला पण येतो.
हे बघा इकडं काय आज किती आणलं ते, 1 किलो कालवा घेऊन आले.
1 किलो.
तुम्ही त्या बाईच्या लावा.
दिव्या आहे काय
काहीच नाही रे सनी,
कसा व्हायचा आपला?
लवकर बॅगा गुंडा लागतील.
मित्रांनो आज फिशिंगला आलो होतो, पण काय आज बाईट लागत नाही आणि स्पिनिंगला पण स्ट्राईक होत नाही आज, त्याच्यामुळे सागरचा सुद्धा थकलेला आहे.
सागरदा, काय वाटतं आजचा रिपोर्ट तुला?
मी मगाशी बोलल्याप्रमाणे स्पिनिंगचा पेशन्स तर आमच्यात अजिबात नाहीत, तरी पण मी आज बराच 1.5 तास 2 तास स्पिनिंग केली. वेगवेगळे लोअर्स वापरून बघितले, तुम्ही बघितले मगाशी काय काय वापरलं, पण अजून काय लागत नाही आहे. पाणी पण आता तुम्ही बोलाल पाण्याची कंडिशन वगैरे प्रॉपर चालू आहे, हाय टाईट चालू आहे. नेमकंच आम्ही आलो आहे, काय लागत नाही आहे. तर स्पिन करत राहा. आता मी दमलो, ते दीप प्रॉपर मारून दिलाय तिला मी, ती फक्त स्पिनिंग करण्याची ट्रेनिंग देते तिला. लागला तर वळून काढा. आणि तो तिकडं सनी येईल, तुझा काढ लवकर पटापट कर. सनीला काहीतरी लागला मोठा.
बसला वाटतं रे.
काय आला बसला? अरे बाप रे, ड्रॅग बघा, ड्रॅग कसला खेचतोय. टाईट कर, टाईट कर थोडा. बसला काय?
बसला.
मला लागले लागले बसला वाटतं. हा बहुतेक हा गोबेरा मासा असावा, कारण की तोच मासा असा आहे की लागला की डायरेक्ट बसतो. येते येते, थांब राहू दे जरा.
हा, आता तो पाठी ठेव मासा, पाठी ठेव आणि फेक तिकडे आता.
आणि पहिला शॉट, रॉड फेकशील, रॉड फेकला असतास तो.
काय
तू पण काय त्याची हाला वाट लागली असते. रॉड फेकला असता आता बघ काय गेला गेला बोलले असते. आणि सनीचा मासा बहुतेक गेलेला आहे,
बसला रे.
पूर्ण बसला ना. जाऊ दे, चल सोडून टाक. मासा एवढा बसला की काय करूच शकत नाही.
तुम्ही घेऊन आला.
एवढा भारी पाणी असून स्पिनिंगला काही गेम झालाच नाही. शेवटी तिकडे बघा आमची अँगलर शिकतय शिकतय, आपण दमला, आपण तर साफ दमलो. 2 तास स्पिनिंग, एक मासा नाही. सनीला काय लागला होता गोबेरा का काय होता, तो आलाच नाही. चला आता पुढच्या स्पॉटला जाऊ, बेट फिशिंग. कारण की तोच आपला. ए रॉड फेकू नको. <laughs> तिकडे ट्रेनिंगमध्ये हत्याराची वाटोला होणार आहे वाटतं. 2 दिवस झाले जिमला चाललाय, पण बॉडी बघ कशी फुगवली लगेच. <laughs>
तर मित्रांनो, आज काय फिशिंगला आपल्याला एक बाईट सुद्धा झाली नाही. भरपूर ट्राय केली आणि तुम्ही बघू शकता खूप संध्याकाळ झाली आता, जवळजवळ 6:45 वाजलेत. सूर्य पण मावळला पूर्ण. तर आपण आजच्या फिशिंगचा ब्लॉग हा इथं संपवतोय, कारण प्रत्येक वेळी आपण महिन्यातून 3 ते 4 वेळा फिशिंगला येतो, पण प्रत्येक वेळी आपल्याला फिश ऑन होतात असं होत नाही, कारण पाण्याची क्वालिटी, वारा, लाटा याच्यामुळे आपल्याला डेली फिश हुक होत नाही. तर आज हा आम्ही ब्लॉग 100% अपलोड करू आणि लोकांना समजायला पाहिजे की डेली मच्छी हुकअप होत नाही. तर सागरदा काय बोलशील?
काय बोलू, मच्छी तर लागली नाही, पण आम्हाला इथे येऊन खूप मजा वाटली. स्पॉट असा आहे एकदम आतमध्ये आहे, जवळजवळ 15-20 मिनिटं आम्ही घालत चालत चालत आलो.
Bye guys, bye.
चाललाय.
Bye.
Video आवडला तर नक्की लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Bye bye.